नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या हक्काच्या pension आणि इतर लाभांसाठी महिनोमहिने कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीत. सरकारने जारी केलेल्या नवीन आदेशानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त होण्याच्या दोन महिने आधीच pension पेमेंट ऑर्डर म्हणजेच पी पी ओ देणे हे बंधनकारक करण्यात आले आहे. या प्रक्रियेतील सर्वात मोठा बदल म्हणजे प्रत्येक सरकारी विभागामध्ये आता एक pension मित्र किंवा कल्याण अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाणार आहे. हे अधिकारी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना pension चा अर्ज भरण्यापासून ते सर्व आवश्यक कागदपत्रे जमा करण्यापर्यंत संपूर्ण प्रक्रियेमध्ये मदत करतील. इतकंच नाही तर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना फॅमिली pension मिळवून देण्याची जबाबदारीही याच अधिकाऱ्यांवर असणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. सर्व प्रक्रिया अधिक वेगवान आणि पारदर्शक करण्यासाठी सरकारने भविष्य नावाचे ऑनलाईन पोर्टल हे सुरू केलेले आहे. सर्व मंत्रालये आणि या विभागांना पोर्टलशी जोडण्यात आलं, ज्यामुळे pension प्रकरणावर ऑनलाईन लक्ष ठेवता येईल. कर्मचाऱ्यांची सर्व्हिस बुक आता डिजिटल स्वरूप स्वरूपात म्हणजेच E H R M S ठेवली जाणार असल्याने कागदपत्रांची पूर्तता करणे सोपे होणार आहे. अनेकदा एखाद्या कर्मचाऱ्यांवर विभागीय चौकशी सुरू असल्यास त्यांची pension ही थांबवली जात असे. मात्र आता या नियमात बदल करण्यात आला आहे. नवीन नियमानुसार चौकशी सुरू असली तरी कर्मचाऱ्याला तात्पुरती pension ही दिली जाणार आहे. केवळ त्याच्या ग्रॅच्युटीची रक्कम चौ चौकशी पूर्ण होईपर्यंत रोखून धरली जाईल. C C S pension नियम दोन हजार एकवीस अंतर्गत आता निवृत्तीपूर्वी दोन महिने आधी पी पी ओ किंवा ई पी पी ओ जारी करणे बंधनकारक करण्यात आले. सरकारचा उद्देश निवृत्ती प्रक्रियेमध्ये पारदर्शकता वाढून प्रत्येक कर्मचाऱ्याला सन्मानपूर्वक आणि तणावमुक्त निवृत्तीचा अनुभव देणे हा आहे. यामुळे आता कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या अधिकारासाठी वाट पाहावी लागणार नाही.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.